सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर गेल्या काही अनेक दिवसात तानाजी सावंत यांनी एक असं वक्तव्य केलं होतं की मी मुख्यमंत्र्याचं देखील ऐकत नसतो. या गोष्टीचा प्रथमतः मी निषेध करतो एकनाथजी शिंदे साहेब प्रतिष्ठान सोलापूर जिल्हाध्यक्ष या वतीने. व आज काय मनीष काळजेंनी शिवसेने जिल्हाप्रमुख मनीष काळजे हे तानाजी सावंतांवर एक वक्तव्य केलेलं आहे, त्या गोष्टीचा मी समर्थन करतो. व जी काही जिल्हा पंढरपूर तालुक्यातली मुबीना मुलानी म्हणून एक व्यक्ती आहे की सहा महिन्याखाली शिवसेनेत येऊन शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखावर पात्रता नसताना आरोप केलेला आहे, तिला एकच सांगू इच्छितो, तू तारीख, वेळ आणि टाइम सांग, त्यावेळेला शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तर सोड, आम्ही निष्ठावंत शिवसैनिक त्यावेळेस येऊ आणि तुला चोखपणे समाचार घेऊ. एवढा तू एवढाच तुला देतो, तुला काय जास्त बोलायची तुझी पात्रता देखील नाही तुझ्यावरती.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या निर्णयाने आज राज्यातील बहिणी आनंदी दिसत आहेत व याबाबत त्यांनी आपलं मत व भावना कशाप्रकारे व्यक्त केल्या ते आपण पाहिलं.
व सुजित खुर्द यांनी पण काय आरोप केलेला मनीष काळजेंवर, त्याला पण एवढंच सांगू इच्छितो की तू जे आज जे काय आहे ते मनीष काळजेंमुळेच आहे, हे अख्ख्या संपूर्ण जिल्ह्याला माहित आहे आणि तुझ्या सगळ्याला मित्र परिवाराला माहित आहे. त्यामुळे तुझी पण तेवढी पात्रता नाही मनीष काळजेंवर आरोप करायची. स्वतः पहिला स्वतः पात्रता समजून घ्या व ज्येष्ठ ने ज्येष्ठ व्यक्तीवर आरोप करा, एवढंच सांगतो. लवकरच तुमचा सर्वांचा समाचार शिवसेना व एकनाथजी शिंदे साहेब प्रतिष्ठानच्या वतीने ज्या काही गोष्टी मुख्यमंत्र्यांच्या विरोधात होतील त्या गोष्टीचा आम्ही चोखपणे उत्तर देऊ आणि एवढंच सांगतो.